श्री संत सद्गुरु विदेही मोतीराम बाबा की जय. श्री संत सद्गुरु विदेही मोतीराम बाबा, सावरबंद आश्रम, तालुका साकोली, जिल्हा भंडारा यांच्या कृपाप्रसादाने मला काव्य लिहिण्याची संधी लाभली. माझ्या सहा पुस्तकं प्रकाशित आहेत. त्यातील मोतीराम बाबा ज्ञानगंगा या पुस्तकातील अभंग मी कवी गायक Subhash Dhakate तुमच्या समोर सादर करीत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे अभंग झाडावर आधारित आहे.
आपुलिया हिता झाडे लावू आता.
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 नका कापू आता वृक्षा लागी. नका कापू आता वृक्षा लागी.
नका कापू आता वृक्षा लागी. नका कापू आता वृक्षा लागी.
नका कापू आता वृक्षा लागी. नका कापू आता वृक्षा लागी.
नका कापू आता वृक्षा लागी. नका कापू आता वृक्षा लागी.
वृक्ष देतो फळ गोमटी रसाळ.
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 खावया आवड लागत से. खावया आवड लागत से.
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 मिळे सरपण शिजविण्या अन्न.
मिळे सरपण शिजविण्या अन्न.
मिळे सरपण शिजविण्या अन्न.
मिळे सरपण शिजविण्या अन्न.
उष्ण पाणी स्नान करावया. उष्ण पाणी स्नान करावया.
उष्ण पाणी स्नान करावया, उष्ण पाणी स्नान करावया.
पाणी स्नान करावया, उष्ण पाणी स्नान करावया.
उष्ण पाणी स्नान करावया, उष्ण पाणी स्नान करावया.
प्राणवायू मिळे प्रदूषण जळे.
प्राणवायू मिळे प्रदूषण जळे.
प्राणवायू मिळे प्रदूषण जळे.
प्राणवायू मिळे प्रदूषण जळे.
आम्हा नाही कळे सुभाष म्हणे, आम्हा नाही कळे सुभाष म्हणे.
आम्हा नाही कळे सुभाष म्हणे, आम्हा नाही कळे सुभाष म्हणे.
आम्हा नाही कळे सुभाष म्हणे, आम्हा नाही कळे सुभाष म्हणे.
आम्हा नाही कळे सुभाष म्हणे, आम्हा नाही कळे सुभाष म्हणे.